निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta news.
नाही, आम्हाला भीती नाही वाटत, कारण की याच्यामुळं आमच्या मागं कारण एकच आहे, फक्त आमचा एक पाठीराखा आहे, तो म्हणजे सुजय दादा विखे पाटील आणि दुसरं म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील हे आमचे दैवतच आहे.
या अगोदर वाटत होती, आता का नाही वाटत?
त्याच्यामुळं आम्हाला कोण कोणाची म्हणजे कोणाचीच भीती वाटत नाही.
मग आता काय टायगर अभि?
टायगर अभी जिंदा है, जिंदा है और जिंदा रहेगा.
संगमनेर तालुक्यात परिवर्तन झालंय आणि अनेकांनी आपली नवसपूर्ती करून घेतली. अमोल खताळ हे आमदार व्हावेत म्हणून अनेकांनी उपवास ठेवले तर कुणी काही नवस केलेत. त्यामुळं निवडणुकीचे तापलेलं वातावरण आजही तसंच आहे. अमोल खताळ आमदार झाल्यानंतर संगमनेरमध्ये नवसपूर्ती सुरू झाली आहे. त्यामुळं कधी बाळासाहेब थोरात यांच्या विरोधात ब्रहशब्दही न काढणारी जनता आता सत्तांतर झाल्यानंतर किती उत्साही दिसून आले तेही बघा. कधी ई व्ही एमवर शंका निर्माण करणाऱ्या महाविकास आघाडीसाठी ही मोठी चपराक आहे. अशीच एक मोठी बातमी समोर येते, ती म्हणजे बाळासाहेब थोरात यांना धक्का देणारी आहे. बाळासाहेबांच्या स्वतःच्या गावातच बाळासाहेब थोरात यांचा पराभव व्हावा म्हणून संपूर्ण गावानं निझर्णेश्वर येथे पायदिंडीनं जाऊन नवसपूर्ती केली आहे. शेकडो कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन बाळासाहेब थोरात यांचा पराभव करायचा असा चंग बांधला होता. यासाठी प्रचार काळात त्यांनी प्रचारासाठी मोठी मोहीम हाती घेतली होती. घेतलेला पण पूर्ण केला म्हणून आज जोर्वे गावातील शेकडो तरुणांनी सरपंच गोकुळ दिघे यांच्या नेतृत्वात पायी दिंडीचं आयोजन केलं होतं. या दिंडी दरम्यान आम्ही सरपंच गोकुळ दिघे यांच्यासह काही तरुणांशी हितगुज केलंय.
की धर्मवीर संभाजी महाराज की जय. सियाराम, हर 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 हर. आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेबांचा, आमदार अमरभाऊ खताळांचा, आमदार अमरभाऊ खताळ पाटलांचा.
या ठिकाणी जोर्वे गावचे लोक या ठिकाणी अमोल खताळ हे विजयी झाल्याबद्दल आणि विशेष करून आम माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचा पराभव झाल्या कारणानं जोर्वे ते निझर्णेश्वर हा प्रवास त्यांनी पायी केलेला आहे. दिंडी काढत त्यांनी या ठिकाणी पायी प्रवास केलेला आहे. पायी प्रवास करण्याचं कारण आपण त्यांना थेट विचारून घेऊयात. हे सगळे युवा वर्ग आहे. ह्या युवकांनी बाळासाहेब थोरात यांच्या जे ज्यांचं म, स्वतःचं गाव आहे त्या गावातून त्या ठिकाणी हे युवक जे आहेत ही प्रचंड नाराजी बाळासाहेब थोरातांवर दाखवत या ठिकाणी पराभव झाल्यानंतर त्यांनी आता या ठिकाणी निझर्णेश्वरला येत या ठिकाणी निझर्णेश्वरला काय प्रार्थना केली आपण त्या युवकांना जाणून घेऊयात. या ठिकाणी जोर्वेगावचे सरपंच देखील उपस्थित आहेत, आपण त्या जोर्वेगावच्या सरपंचांना देखील विचारूयात. भाऊ, एवढा मोठा त्या ठिकाणी अ, पराभव केलेला असताना अ, बाळासाहेब थोरात तुम्ही तर त्यांच्या गावचे आहात, मग एवढा मोठा अट्टहास तुमचा का?
नाही, आता आमच्या सर्व युवक सहकाऱ्यांचा एक नवस होता का आपल्या सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांना मोठा मताधिक्य आपल्या शिर्डी विधानसभा मतदारसंघामधून मिळावे आणि संगमनेरमध्ये हिंदुत्ववादी चेहरा अमोलभाऊ खताळ यांचा विजय त्या ठिकाणी व्हावा म्हणून या ठिकाणी निव- नवस केलेला होता. श्री क्षेत्र निझर्णेश्वर महाराजांना अ, जोर्वे ते निझर्णेश्वर पायी चालून या ठिकाणी अभिषेक करण्याचा हा जो आमचा अम, सगळे युवक सहकार्यांनी नवस केलेला होता, आज तो नवसपूर्ती या ठिकाणी होत आहे आणि याचा खरोखर आम्हाला खूप आनंद होत आहे की संगमनेर विधानसभेमध्ये आमचं हिंदुत्ववादी चेहरा म्हणून अमोलभाऊ खताळ त्या ठिकाणी विजयी झाले आणि सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनाही मोठं मताधिक्य शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये मिळालं, त्याबद्दल सगळे आम्ही सर्व आनंदी आहोत आणि त्याबद्दल आज आम्ही आज नवसपूर्ती हा या ठिकाणी आम्ही करत आहोत.
बाळासाहेब थोरात तर तुमच्या गावचे आहात, मग एवढं पण तुम्ही बाळासाहेब थोरातांवर एवढी नाराजी का?
नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाराजी अ, आमच्या जोरवेज गावातील युवकांना त्या एक जोर्वे नाक्यावर या ठिकाणी मारहाण झाली होती. आणि त्यावेळेस अ, मोठं आंदोलन आम्ही त्या ठिकाणी उभारलेलं होतं. सर्व हिंदुत्ववादी संघटना त्यामध्ये सहभागी झालेल्या होत्या आणि मोठ्या अ, हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी सर्वजण अ, त्या आंदोलनामध्ये सहभाग झाले. आणि त्यावेळेस अ, आम्हाला साहेबांकडून अपेक्षा होती की साहेबांनी त्या ठिकाणी त्या आंदोलनात सहभागी एक लोकप्रतिनिधी म्हणून सहभाग होणं आवश्यक होतं, पण साहेबांनी त्यावेळेस अ, तो आंदोलन अ, जाणीवपूर्वक कुणीतरी दंगल घडवण्याचे हेतून करतंय असं त्या ठिकाणी उत्तर दिलं आणि आमच्या सर्व हिंदुत्ववादी हजारो हिंदुत्ववादी संघटनेच्या अ, अ, संघटनेवर त्या ठिकाणी मीठ चोळण्याचं काम साहेबांनी त्यावेळेस केलं आणि त्यावेळेस आम्हाला खरोखर दुःख वाटलं. आणि दुसरं म्हणजे पराभव झाल्यानंतर साहेबांना अपयश आल्यानंतर सुद्धा साहेबांनी जो एक स्नेह मेळावा घेतला त्यावेळेस सुद्धा तेच स्टेटमेंट पुन्हा रिपीट केलं की त्यावेळेस पण हिंदू मोर्चा काढला गेला, अ, म- मला अ, हिंदूंच्या विरोधात ते असं दाखवण्याचा प्रयत्न केला गेला आणि अ, म, अ, त्यावेळेस तो एक दंगल घडवण्याचा प्रिप्लॅन होता असं जे स्टेटमेंट केलं आणि पुन्हा हिंदुत्ववादी संघटनेवर स- सर्व आमच्या हजारो हिंदुत्व लोकांवर त्यांनी पुन्हा मीठ चोळण्याचं काम त्या ठिकाणी साहेबांच्या माध्यमातून झालं. खरोखर आम्हाला त्यावेळेस पण खूप वाईट वाटलं आणि म्हणून आम्हाला वाटत होतं की संगमनेरमध्ये आता तुम्ही बघा ज्या ज्या जोर्वे नाक्यावर त्या ठिकाणी घटना घडली होती, आज ते जोर्वे नाक्याची परिस्थिती बघा, एकदम जोर्वे नाक्याचं पण अतिक्रमण त्या ठिकाणी निघलेलं आहे आणि अ, एक चांगलं वातावरण त्या ठिकाणी तयार झालेलं आहे.
तर हे जोर्वेगावचे सरपंच होते. दादा, तुम्ही या ठिकाणी अ, आलेले आहात, पायी चालत आलेले आहात, अ, जोर्वेगाव ते अ, निझर्णेश्वर असा पायी प्रवास तुम्ही आज केलेला आहे, काय भावना काय आहे तुमची?
हर हर महादेव, महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा
संगमनेरचे जे
विजय असो.
नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा विजय असो.
इतके जे वर्षापासून चाळीस वर्षापासून महसूल मंत्री असूनही गावामध्ये विकास नाही केला आणि अ, मूळ स्वतःच्या जन्म गावी विकास न केला नाही तर बाकीच्या व ठिकाणी काय करणार, तालुक्याचा काय विकास करणार, अशा व प्रकारे आमची अ, भावना असल्या कारणाने आम्ही ते आणि ते कायमच एकच समाजाला अ, समाजाची बाजू लावून ध धरत होते.
अरे थांब ना, पण तू बोलतो का? डिस्टर्ब होतो मच्छू, थांब ना दोन मिनिट.
प त्या कारणाने आम्ही अ, ते त्यांचा पराभव व्हावा अशी आमची अ, धारणा होती.
म्हणजे अमोल खताळ विजयी व्हावा असं नाही तर बाळासाहेब थोरात पराभूत व्हावा असे यासाठी तुम्ही अट्टास धरला.
हो.
काय वाटतंय की अ, बाळासाहेब थोरात जे आहेत, अ, महसूल मंत्री राहिलेले आहेत बरेच वर्ष, चाळीस वर्ष सत्ता होती त्यांच्या हातात, काय कामं तुमच्याकडे झाली आणि तुम्ही तर त्यांच्या गाववाले असताना तुमच्या गावचा विकास केला नाही?
नाही, आमच्या त्यांच्या घराकडे जाणारा रस्ता सुद्धा अ, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून अ, डांबरीकरण केलेलं आहे. आणि गावामध्ये आत्ता सध्या जे अ, स्ट्रीट लाईट असन, डा डांबरीकरणाचे रोड असतील, अ, सिमेंट कॉन्क्रीटचे रोड असतील, ते सर्व काही जो विकास जोराचा आत्ता झालेला आहे तो सर्व अ, राधाकृष्ण विखे पाटलांच्या माध्यमातून झालेला आहे.